नमस्कार, माझं नाव प्रियाली कुवर. आज आपण saoji chicken थाळीला भेट द्यायला जाणार आहोत, जी विदर्भातली सगळ्यात स्पेशल अशी डिश आहे, पण जी आज आपल्या संभाजीनगरमध्येच उपलब्ध आहे Kartik veg and nonveg family रेस्टॉरंटला. तर मित्रांनो, जाणून घेऊया, हे हॉटेल आहे क्रांती चौकपासून सरळ पैठण गेटला जाताना उजव्या हाताला अजबनगर कमानीच्या बाजूला, जिथे मिळत आहे फक्त आणि फक्त 150 रुपयात saoji chicken thali. रस्सा, आळणी भात, चपाती, भाकरी आणि रोटी आहे, जे आपल्याला अनलिमिटेड भेटणार आहे. पोटभर असं जेवण आपल्याला भेटणार आहे फक्त आणि फक्त 150 रुपयात, जे की सगळ्यांच्या खिशाला परवडणारी अशी ही 150 रुपयाची थाळी. स्वाद घेण्यासाठी एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी नेहमीच या हॉटेलला व्हिजिट करते, नेहमीच आम्ही फॅमिली इथे येतो जेवायला. तर नक्कीच तुम्हीही एकदा आपल्या मित्रमंडळीसह भेट द्या Kartik veg and nonveg family रेस्टॉरंटला आणि 150 रुपयाची ही सावजी चिकन थाळीचा आस्वाद जरूर घ्या. Thank you.